किती झाड आहेत म्हटले?
पाच हजार.
पाच हजार झाड आहे का? आतापर्यंत किती तोडे झालेत?
चार.
चार तोडे झालेत का? बाजारभाव काय आहे?
बाजारभाव वीस पंचवीस.
वीस पंचवीस परवडत आहे ना?
हो.
बरं बरं. किती एकर आहे?
ही दोन्ही.
दोन एकर आहे का फक्त? बरं बरं.
त्याच्यावर तो मोवा एक पडायला लागलाय.
कोणता?
पांढरा.
पांढरा मावा पडायला लागला आहे का? मग एखाद्या दुकानदाराला विचारायचं का हे होते.
ते फवारतो.
हां हां, चालतं, ठीक आहे, धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. रोज नवीन नवीन.